सहकार चळवळीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या जयंती दिनाच्या निमित्ताने देण्यात येणाऱ्या साहित्य जीवनगौरव आणि कलागौरव पुरस्काराचे वितरण प्रवरानगर येथे साहित्य संमेलनाध्यक्ष माननीय रवींद्र शोभने यांच्या अध्यक्षतेखाली आणि केंद्रीय आयुष राज्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत करण्यात आले. याप्रसंगी महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, डॉक्टर राजेंद्र विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्यासह सर्व पुरस्कार प्राप्त साहित्यिक आणि कलाकार आणि मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.